शेतकऱ्यांसाठी झोपण्याची व्यवस्था, बाथरूम, लॉकर्स आणि या सगळ्यांची इथं प्रयोजन केलेलं आहे. संडास बाथरूम अटॅच आहे आणि Baramati मार्केटमध्ये हे काम पूर्ण पूर्णत्वाकडे झालेलं आहे बऱ्यापैकी. व्यापाऱ्यांसाठी वेगळी व्यवस्था, शेतकऱ्यांसाठी वेगळी व्यवस्था आणि कोष खरेदी विक्रीसाठी सेपरेट व्यवस्था ना. टोटल फुल पूर्ण furnish, bed,
light
personal locker, attach संडास बाथरूम आणि अशा प्रकारे सगळ्या व्यापाऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी वेगवेगळी व्यवस्था आहे.
नाही,
ही शेतकऱ्यांची व्यवस्था आहे. फर्निचरचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे. पुढच्या एक ते दीड महिने एक ते दीड महिन्यात त्यांचं प्लॅनिंग आहे.
लॉकर वगैरे सगळं आहे. सेपरेट
निवास व्यवस्था,
निवास व्यवस्था,
टॉयलेट बाथरूम,
टॉयलेट बाथरूम वगैरे अटॅच, सगळं भारी सिस्टीम आहे हो.
हो. अशा जवळपास किती एक पंधरा वीस रूम आहेत.
वीस रूम.
हां,
किती बेडचं असेल ते?
ते पाच पाच बेड आहेत. नाही का, या पूर्ण त्याची
राहायची सोय व्यापारी बाहेर आलेला शेतकरी.
ही ही विंग आणि रामनगरच्या धर्तीवरती पूर्ण आपलं परचेस मार्केट आहे.
रामनगर मार्केटचा विषय नाही शेतकरी आहे. हा व्यापारी आहे. त्यातलं माझा अंदाज इथे एखादं ऑफिस बनवलं, एखादा मीटिंग हॉल राहील.
हे जे समोरचं जे आहे ते आपल्या गावात क्षेत्र पाहिलं ना, ते आणि इथं शॉपची व्यवस्था नाही का अंतर्गत?
हां हा, ते समोर कसं ते अजून नाही म्हणतात मला आणता येत. ते फक्त काय.
त्यांना ना एखादा कोपऱ्यात स्पेस जर दिला तर आपण पत्रे मोठं, पण हा हॉल.
Baramati मध्ये कोष खरेदी विक्री केंद्र म्हणजे बाजार समितीने अतिशय मोठ्या प्रमाणात बिल्डिंग उभी केलेली आहे कोष खरेदी विक्रीसाठी. शेतकऱ्यांना राहण्याची पण पूर्ण सोय केलेली आहे. म्हणजे आदल्या दिवशी आपण जाऊन तिथे स्टे करू शकतो, म्हणजे राहू शकतो. आणि हे बांधकाम लवकरच पूर्ण होत आहे आणि डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये याचं उद्घाटन होईलच.